अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आपल्या हिंदू धर्मानुसार चंद्रग्रहण सूर्यग्रहण कधी आहे आणि ह्या हिंदू वर्ष जेव्हा सरतात, हिंदू नववर्ष आपलं सरतच आहे आता 30 मार्चला गुढीपाडवा आहे. मग त्याच्या अगोदर जे दोन ग्रहण आहे, एक चंद्रग्रहण आहे, एक सूर्यग्रहण आहे. मग ते भारतामध्ये दिसणार आहेत का, त्याचे वेध पाळायचे आहे का, कोणकोणत्या देशामध्ये दिसणार आहे, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपलं हिंदू नववर्ष गुढीपाडवा चालू होतं 30 मार्चला आणि त्याच्या अगोदर 14 तारखेला चंद्रग्रहण आहे. 14 तारीख वार शुक्रवार आणि परत शनिवारी 29 मार्चला सूर्यग्रहण आहे. 14 मार्चला चंद्रग्रहण आहे, 29 मार्चला सूर्यग्रहण आहे. मग हे दोन्हीही ग्रहण खूप जण माता बहिणीचे कॉल येत आहे, मेसेज येत आहे, दादा आम्ही गर्भवती आहोत, पहिला महिना, दुसरा महिना, नववा महिना, आठवा महिना चालू आहे, मग आम्ही ग्रहणाचे नियम पाळायचे का? खूप जण आहे ना नियमाचा खूप बहु करता, खूप जण नियम पाळता, खूप जण नियम पाळत नाही आणि याचा खूप बहु होतो, खूप चर्चा होती चंद्रग्रहणाची, सूर्यग्रहणाची. पण जेव्हा जेव्हा हे ग्रहण भारतामध्ये दिसेल तेव्हा मी तुम्हाला 100% सांगणार आहे, त्याचे नियम सांगणार आहे, कारण की आपल्या हिंदू संस्कृतीनुसार प्राचीन नियम आपण सगळे बघतो. मग 14 मार्चला शुक्रवारी ते ग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, लक्षात घ्या, परत एकदा लक्षात घ्या. 14 मार्चला शुक्रवारी जे चंद्रग्रहण आहे ते भारतात दिसणार नाही. ते कुठे दिसणार आहे? जिथं जिथं दिसणार आहे त्यांनी ग्रहणाचे नियम पाळायचे आहे. म्हणून तो व्हिडिओ यांच्यासाठी, कारण की माझे व्हिडिओ बघणारे ऑल इंडियामध्ये, ऑल इंडिया प्लस अमेरिका असेल, आउट ऑफ इंडिया आहे, सगळीकडे आहे, त्यांच्यासाठी काही नियम आहे. हे ग्रहण 14 मार्चला जे ग्रहण आहे शुक्रवारी ते भारतामध्ये दिसणार नाही, हिंदुस्थानामध्ये दिसणार नाही, म्हणून त्यांचे कोणतेही नियम पाळायचे नाही. पण ते ग्रहण कुठे कुठे दिसणार आहे मी आपल्याला स्क्रीनवर टाकतो. खग्रास चंद्रग्रहण शुक्रवारी 14 तारखेला आहे. ते ग्रहण दिसणारे प्रदेश आहे उत्तर व दक्षिण अमेरिका, आफ्रिका आणि युरोपचा पश्चिम भाग, ऑस्ट्रेलियाचा पूर्वेकडील प्रदेश, अंटार्क्टिक आणि प्रशांत महासागर या प्रदेशात दिसणार आहे. हे लक्षात ठेवा. 14 मार्च शुक्रवारी हे झालं चंद्रग्रहण. आता सूर्यग्रहणाचं पण सांगतो. 29 मार्चला सूर्यग्रहण आहे, वार शनिवार. हे पण ग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, हिंदुस्थानामध्ये दिसणार नाही. हे ग्रहण कुठे दिसेल स्क्रीनवर मी आपल्याला दाखवतो. हे ग्रहण दिसणार आहे कॅनडा, ग्रीनलँड, युरोप, आफ्रिकेचा उत्तर भाग, पश्चिम भाग, रशिया या प्रदेशामध्ये दिसेल. बाकी भारतामध्ये कोणतंही हे दोन्हीही ग्रहण दिसणार नाही. जेव्हा गुढीपाडवा झाल्यानंतर एक आपले जे भारतामध्ये दिसणारे ग्रहण आहे ते सप्टेंबरमध्ये, त्याचे व्हिडिओ मी अगोदरच टाकणार आहे आपल्याला. आता ज्या ज्या प्रदेशात ग्रहण दिसणार आहे त्यांनी कोणती काळजी घ्यायची? खूप जण म्हणतात आता आम्ही या प्रदेशात आहोत, आम्ही काय काळजी घ्यायची? ग्रहणामध्ये आपली आध्यात्मिक ताकद वाढवण्यासाठी आपण ग्रहणामध्ये भोजन वर्ज्य आहे. ग्रहण काळ जेव्हा ग्रहण स्पर्श असतो, ग्रहण स्पर्श मोक्ष, आणि जेव्हा ग्रहण सुटतं, स्पर्श जेव्हा ग्रहण स्पर्श करतो तेव्हा, जेव्हा ग्रहण मोक्ष होतं आणि ग्रहण सुटतं, ह्या कालावधीमध्ये आपण सगळ्यात पहिले सकाळी आपण आंघोळ केलेलीच असते. या काळामध्ये ग्रहण जेव्हा आपल्याला स्पर्श करणार, तुमच्या तुमच्या एरियामध्ये जेव्हा स्पर्श करणार त्या त्या वेळेमध्ये आपण कोणतंही खायचं नाही, सेक्शुअल करायचं नाही. त्या काळामध्ये जास्तीत जास्त नामस्मरण करावं. ग्रहण झाल्यानंतर तुम्ही कोणत्याही देशात राहत असाल तरी पण हे नियम फॉलो करावे. ग्रहण झाल्यानंतर परत आंघोळ करावी आणि आंघोळ केल्यानंतर सगळीकडे आपल्या सगळ्या ठिकाणी तुळशीपत्र ठेवायचं आणि परत करायचं. पहिले खूप ग्रहण होत होते आणि त्याच्यामुळं आपले पिढ्या, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आपण बघायचो की आई आम्हाला आंघोळ करायला लावायची. सूर्यग्रहण असेल 4 वाजता आम्हाला वाटायचं हे काय, सकाळी आंघोळ करा, परत ग्रहण लागल्यानंतर आम्ही मस्ती करायचो, परत आंघोळ करायला लावायचे संध्याकाळी, आणि परत संध्याकाळच्या वेळेस वरणफळ असं काही गोष्टी करायची. आणि आम्ही म्हणायचो हे काय असं. ग्रहणामध्ये कसं होतं, चंद्रग्रहण असेल, सूर्यग्रहण असेल, ही एक प्रक्रिया आहे, खगोलीय प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये त्या काळामध्ये आपली रुद्राक्षाची माळ असेल, आपली जपमाळ असेल, आपले आध्यात्मिक गुरुमंत्र असेल, तुम्ही देहधारी गुरु केला असेल, त्यांनी काही मंत्र दिले असेल, ते मंत्राची उजळणी करणे, आपल्या जेवढे शस्त्र येत असेल, जेवढे शास्त्र मंत्र येत असेल ते पूर्ण वाचणे ग्रहण काळामध्ये. अगोदर पण आता 2014-15 मध्ये 16 मध्ये पण एकदा ग्रहण आलं, तेव्हा तर मी स्वामी चरित्र पूर्ण वाचलं होतं. स्वामी चरित्र, दुर्गा सप्तशती, मल्हारी सप्तशती, संक्षिप्त गुरुचरित्र, गायत्री मंत्र असेल, महाराजांचा मंत्र असेल, माझा गुरुमंत्र असेल, हे सगळे उजळणी केली होती. उजळणी म्हणजे काय, हे सगळे वाचले होते. ग्रहण काळामध्ये तुम्ही न खाता पिता न हे करता, लहान मुलांना चालेल, वृद्धांना चालेल, ज्यांना टॅबलेट आहे, ज्यांना गोळ्या आहे त्यांनी खाल्लं पिल्लं चालतं. ग्रहण काळामध्ये मौन धारण करा. ग्रहण काळामध्ये पाणी असेल, पाण्याच्या ठिकाणी जाऊन आंघोळ करायची किंवा ग्रहण काळात पाण्याच्या ठिकाणी जाऊन डुबकी घ्यायची किंवा पाण्यात राहायचं. खूप जण करता बघा. आता ही गोष्ट कोणासाठी आहे, जे बाकीच्या जिथं ग्रहण दिसणार आहे त्यांच्यासाठी गोष्टी या. आपल्या भारतामध्ये, आपल्या हिंदुस्थानामध्ये ग्रहण दिसणार नाही, म्हणून गर्भवती माता भगिनी खूप जण मेसेज करताय, कॉल करताय, दादा आपल्या इथं ग्रहण दिसणार आहे. ग्रहण दिसणार नाही. 14 मार्चला चंद्रग्रहण आहे आणि 29 मार्चला सूर्यग्रहण आहे, ते भारतामध्ये दिसणार नाही, कुठं दिसणार नाही ते भारतामध्ये. म्हणून त्याचे नियम पण कोणते पाळायचे नाही. ज्यांच्याकडे ग्रहण आहे त्यांनी नियम पाळावे. त्या टाइमनुसार मी तो टाइम टाकेल, तो मेसेज टाकेल, किंवा जे जे ज्या ज्या देशात असेल त्यांनी मला कमेंट करून सांगा. तुमच्यासाठी मी स्पेशल व्हिडिओ तयार करणार. तुम्ही पण माझ्यासाठी महत्वाचं आहे, एक व्यक्ती माझ्यासाठी महत्वाचा आहे. मी ज्या देशात असाल त्या देशाचं जे पूर्ण माहिती घेऊन मी तुम्हाला सांगेल की ग्रहण स्पर्श कधी होतो, मोक्ष कधी होतो, ग्रहण सुटतो कधी. तर या काळामध्ये जास्तीत जास्त मंत्र जप आपण करायला पाहिजे. या काळामध्ये खूप पॉवरफुल असतं. जे सूर्याची किरण असेल किंवा जे चंद्राची छाया असते, ती जी ताकद असते ती आपल्याला भेटत असते. म्हणून ग्रहणाच्या काळामध्ये स्पर्श मोक्ष ते पूर्ण होईपर्यंत आपण नामस्मरण करायला पाहिजे, गुरुमंत्राचा जप करायला पाहिजे. आपलं मन शांत होतं. ग्रहण झाल्यानंतर आंघोळ करावी. काही काही जण जानवं बदलता, रुद्राक्षाचा अभिषेक करता, परत परत आंघोळ करायची. आंघोळ करण्यानंतर आपल्या देवघरामध्ये देवघरांना परत आंघोळ घालायची. म्हणजे सकाळी देवघराची पूजा केली असेल तर परत देवाची पूजा करायची. महाराजांची मूर्ती असेल तर महाराजांची पूजा करायची, अभिषेक करायचा, सगळं पहिल्यापासून करायचं. जसं कोरोना काळामध्ये आपण बाहेर गेल्यानंतर परत आंघोळ करायचो, तसंच ग्रहण काळामध्ये परत आंघोळ करायची. छानपैकी आंघोळ करायची, नंतर आंघोळ केल्यानंतर पाणी प्यायचं, नंतर आपले मंत्र जप, अभिषेक, पूजा सगळं करायचं. देवाच्या मंदिरात जाऊन यायचं, मारुतीच्या मंदिरात दिवा घेऊन जायचा. म्हणजे जी मरगळ असती, जो ताण असतो, जो तणाव असतो, तो सगळा निघून जाईल.
गर्भवती महिला असेल, आता गर्भवती महिलांनी काय करायचं? गर्भवती महिलांनी तुम्ही नामस्मरण करा, पोटावर हात ठेवा, नामस्मरण करा. भारतामध्ये नाही, भारतामध्ये दोन्हीही ग्रहण दिसणार नाही, त्याच्यामुळे काळजी करू नका. भारतामध्ये कधी दिसणार आहे? 7 सप्टेंबरला. मी तशी डेट पण सांगेल, सगळे व्हिडिओ करून टाकणार आहे मी, तेवढेच नियम फॉलो करा. आणि जे मी नियम सांगणार आहे ते आम्ही लहानपणापासून आम्ही पाळतोय, तेच तेवढेच नियम जरी फॉलो केले खूप आहे. खूप जण म्हणणार हे अंधश्रद्धा आहे, हे आपापल्या ठिकाणी आपला धर्म आपण पाळायचा. आपण हिंदू आहोत, आपला धर्म आपली चालीरीती आपणच पाळायची, दुसरं कोणी पाळणार नाहीये. प्रत्येक जण आपला धर्म पाळतो. त्याप्रमाणे आपण प्रत्येकाने आपापली काळजी घ्यावी. सेवा ग्रहण असलं म्हणजे आपली सेवा वाढवा. आणि यावेळेस जर ग्रहण जर आलं, दिवसा जर आलं, यावेळेस ग्रहण दिवसाच येणार आहे, 7 सप्टेंबर काहीतरी तारीख आहे, रविवार आहे त्या दिवशी. त्या दिवशी आपण लाईव्ह सेवा घेणार आहे, लक्षात ठेवा तुम्ही. त्या दिवशी डायरेक्ट लाईव्ह सेवा, तुम्ही जिथं असाल तिथं बसायचं, आपली लाईव्ह सेवेमध्ये आपण सगळं घेणार आहे. आपण स्वामी चरित्र, सगळे मंत्रस्तोत्र, सगळे मंत्रस्तोत्र घेणार आहे. आणि सगळ्या गोष्टी आपण जेव्हा ग्रहण असेल पुढं 7 सप्टेंबर काहीतरी आहे तेव्हा आपण अवश्य घेऊ, लाईव्ह घेऊ सेवा. म्हणजे ग्रहण काळात सगळेजण एकत्र बसतील आणि एकत्र बसून सेवा करतील. एक 2-3 तासाचं ग्रहण असणार आहे, ते खूप चांगलं ग्रहण आहे. आणि त्या ग्रहण काळामध्ये एनर्जी खूप भेटते, खूप एनर्जी. आपला गुरुमंत्र स्ट्रॉंग होतो. व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त, पुरुष सुक्त, तुम्हाला जेवढे मंत्र येतात ते सगळे मंत्र ग्रहण काळात म्हणावे, म्हणायचे ग्रहण काळात. त्याची ताकद खूप आहे. किंवा तुमच्या जवळपास आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो तर पैठण जवळ आहे, नाशिकमध्ये असेल तर नाशिकच्या इकडे जा, त्र्यंबकेश्वरला जा, पाण्यामध्ये बसा, पाण्यामध्ये मंत्र जप करा. ते पण पुण्यकाळ आहे. पुण्यकाळ, मोक्षकाळ आणि ग्रहण सुटणं आणि ग्रहण स्पर्श खूप महत्वाचं आहे. म्हणून झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे, भारतामध्ये हिंदुस्थानामध्ये हे ग्रहण दिसणार नाही, म्हणून कोणतेही वेद काळाचे नियम पाळू नये. जे गर्भवती माता भगिनी असेल, लहान मुलं असेल, कोणी असेल, कोणी नियम पाळू नका. कारण की नसल्यावर तुम्ही नियम पाळता, असल्यावर तुम्ही कोणी नियम पाळत नाही, उलट करता. म्हणून कोणतेही नियम पाळू नका, कोणतेही काही करू नका. जेव्हा ग्रहण असेल तेव्हा मी अवश्य सांगेल. म्हणून त्याच्यासाठी तुम्ही प्रत्येकाने व्हिडिओ आहे तो YouTube channel आहे ते अवश्य सबस्क्राईब करा. म्हणजे नवीन येणारे व्हिडिओ आहे ते आपल्याला लगेच भेटतील, लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि येणारे जेव्हा ग्रहण असेल तेव्हा मी त्याची पूर्ण माहिती सांगेल. आणि ग्रहण काळामध्ये आपण लाईव्ह सेवा घेणार आहे, डायरेक्ट लाईव्ह सेवा, कारण की मला पण सेवा करायला आवडते. सामूहिक सेवा घेऊ, 2-3 घंट्यात जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करू आपण. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.